नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित याच्यामधील नाणीव नोटा याच्यामधील स्वाध्यायातील आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक तेरा ते प्रश्न क्रमांक एकोणीस याची उत्तरं स्पष्टीकरणासहित हे प्रश्न सोडून घेणार आहोत. या आधीचे प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये या आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. स्पष्टीकरणाचे तेही प्रश्न आपण सोडवून घेतलेले आहेत, ते तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न काय विचारला आहे, नऊशे सत्तर रुपयात पन्नासच्या जास्तीत जास्त किती नोटा येतील. मग बघा कितीला सांगितलंय, नऊशे सत्तर रुपयात. मग नऊशे सत्तर भागिले काय करायचं आहे, पन्नास. आता नेहमीच एककाच्या ठिकाणी शून्य असेल तर पहिल्यांदा शून्यला शून्य काय करून घेऊया, कट करून घेऊया. मग आता बघा पाचच्या पाड्यामध्ये नऊ नाही आहेत, मग इथे बघा पाच एके पाच, नवातून पाच गेले, इथे बाकी राहिली चार, वरून हे सात खाली घेतले, राहिले सत्तेचाळीस. पाचच्या पाड्यामध्ये सत्तेचाळीस नाही आहेत, मग पाच नव्वे पंचेचाळीस, कारण सत्तेचाळीसपेक्षा लहान संख्या आहे पंचेचाळीस. सत्तेचाळीसमधून जर पंचेचाळीस वजा केले तर बाकी किती येते, दोन. बाकी आले दोन आणि आपलं उत्तर भागाकार आलाय एकोणीस. आपल्याला इथे विचारले इथे पूर्ण भाग गेलाय का, नाही गेलाय, बाकी राहिले, ठीक आहे, काही हरकत नाही. कारण आपल्याला इथे काय विचारले, जास्तीत जास्त किती नोटा येतील, ॲक्युरेट विचारले का नाही, जास्तीत जास्त. मग जास्तीत जास्त किती नोटा येतील, तर पन्नास रुपयांच्या, नऊशे सत्तर रुपयात पन्नास रुपयांच्या जास्तीत जास्त एकोणीस नोटा येतील. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणीस. पुढचा प्रश्न बघा, चौदावा प्रश्न आहे, सुशांतने पस्तीस पाच पैसे ही रक्कम पस्तीस रुपये पस्तीस पॉईंट पाच अशी लिहिली तर त्या दोन रकमांमध्ये किती फरक पडेल. मग या दोन रकमांमध्ये काही फरक पडणार आहे का, तर नाही. का नाही, तर बघा हे पस्तीस रुपये आहेत आणि हे पाच पैसे आहेत, जे की आपण पस्तीस रुपये पाच पैसेच म्हणतो, आणि पस्तीस पॉईंट पाच म्हणजेच पस्तीस रुपये पाच पैसे, मग सेमच आहेत, कारण इथे पस्तीस रुपये पाच पैसे वर पस्तीस रुपये पाच पैसे, मग यांची वजाबाकी केली तर या दोन रकमांमध्ये काही फरक आहे का नाही, कारण दोन्ही रक्कम सेमच आहेत, मग याच्यामध्ये काहीही फरक पडणार नाही. आपल्याला फरक विचार आहे, फरक म्हणजेच काय, वजाबाकी. मग दोघांची आपण वजाबाकी केली तर उत्तर येणार आहे शून्य, म्हणजेच काही फरक पडणार नाही. हे आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, धनेशने पन्नास व शंभर रुपयांच्या प्रत्येकी आठ नोटा बँकेत देऊन त्या रकमेच्या दहाच्या नोटा मागितल्या तर त्याला दहा रुपयांच्या किती नोटा मिळतील. प्रश्न मोठा आहे पण खूप सोपा आहे, फक्त प्रश्न काळजीपूर्वक वाचणं महत्त्वाचं आहे. आता इथे काय सांगितलं होतं आपल्याला, धनेशने पन्नास व शंभर रुपयांच्या प्रत्येकी आठ नोटा, म्हणजे बघा पन्नास रुपयांच्या पण आठ नोटा आणि शंभर रुपयांच्या सुद्धा आठ नोटा.
मग बघा आठा पंचे चाळीस आणि हा शून्य म्हणजे किती, पन्नासच्या आठ नोटा म्हणजे चारशे रुपये झाले आणि शंभरच्या पण आठ नोटा, मग शंभर गुणिले आठ बरोबर इथे किती, आठशे रुपये. या नोटा बँकेत देऊन मग आपण यांची टोटल करूया. यांची काय करायची आहे, बेरीज. मग शून्याशी शून्य, शून्य अधिक शून्य शून्य, चार अधिक आठ बरोबर किती, बारा. मग एकूण रुपये किती झाले, बाराशे झाले. आता हे बाराशे रुपये बँकेत देऊन त्या रकमेच्या म्हणजे एवढ्या रकमेच्या दहाच्या नोटा मागितल्या तर त्याला दहा रुपयांच्या किती नोटा मिळतील, म्हणजे दहा रुपयांच्या किती नोटा देऊन बाराशे रुपये असं विचारलं आपल्याला. मग इथे आपण काय करायचं आहे, भाग घालवायचा आहे. मग इथे बघा हे बाराशे आणि हे भागिले दहा, या शून्याला हे शून्य गेले, एकच राहिलं, मग किती आलं इथे एकशे वीस, म्हणजे दहाच्या एकशे वीस नोटा मिळतील त्यावेळेस बाराशे रुपये होतील. म्हणून मी इथे आपलं उत्तर किती आहे तर एकशे वीस. मग एकशे वीस कुठे आहे, पर्याय क्रमांक तीनमध्ये. म्हणून इथे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकशे वीस. पुढचा प्रश्न, पाच रुपयांची तीस नाणी देऊन दहा रुपयांच्या किती नोटा मिळतील. पाच रुपयांची तीस नाणी, पा आपल्याला माहिती आहे चा ची चे म्हणजे काय, गुणाकार. मग पाच रुपयांची म्हणून मी इथे पाच गुणिले तीस करायचे. पाच रुपयांची तीस नाणी देऊन मग किती किती रुपये होतात तर बघा पाच त्रिक पंधरा आणि हा शून्य इथे, मग पाच रुपयाची तीस नाणी म्हणजे दीडशे रुपये होतात, एकशे पन्नास रुपये. आता काय सांगितलं, एवढी नाणी देऊन म्हणजे एवढे रुपये देऊन दहा रुपयांच्या किती नोटा मिळतील. मग इथे काय करायचे, एकशे पन्नास गुणिले दहा, इथे असा भागाकार केला तरी चालतं किंवा असा भागाकार केला तरी आपलं तेच उत्तर येणार आहे. या शून्याला शून्य कट झाले, मग किती राहिले इथे पंधरा. मग इथे किती उत्तर येणार आहे, पाच रुपयांचे तीस नाणी देऊन म्हणजे दीडशे रुपये देऊन दहा रुपयांच्या किती नोटा मिळतील तर पंधरा नोटा मिळतील. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पंधरा. प्रश्न क्रमांक सतरा, जोसेफने साडेतीन रुपयांना एक पेन्सिल या दराने अर्धा डझन पेन्सिल व साडेबारा रुपयांचे एक पेन या दराने दोन पेन विकत घेतले. दुकानदाराला पन्नास रुपयांची नोट दिली तर दुकानदार जोसेफला किती रुपये परत करील. बघा दिलेल्या माहितीनुसार पहिल्यांदा काय सांगितले इथे, जोसेफने साडेतीन रुपयांना एक पेन्सिल, मग बघा इथे एक पेन्सिल, एक पेन्सिल किती रुपयांना, साडेतीन रुपयाला म्हणजे तीन रुपये पन्नास पैसे. अशा किती या दराने किती पेन्सिल घेतल्यात, अर्धा डझन. मग आपल्याला माहिती आहे एक डझन म्हणजे बारा, एक डझन म्हणजे बारा, मग अर्धा डझन म्हणजे अर्धा डझन म्हणजे बाराच्या निम्मे सहा.
मग किती पेन्सिल घेतल्यात त्यांनी? सहा पेन्सिल घेतल्यात. मग इथे काय करायचं आहे? तीन रुपये पन्नास पैसे गुणिले सहा, कारण अर्धा डझन पेन्सिल घेतल्यात म्हणून मग इथे गुणिले सहा. आपण आधी याचं उत्तर काढूया. मग बघा, सहा शून्य शून्य, सहा पंचा तीस, हातचाला इथे तीन, सहा त्रिक अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. मग इथे किती आले? हे एकवीसशे हे पैसे आहेत. आता बघा, हे दोन घर झाले की ते पॉईंट आहेत. मग इथे दोन घर झाले की हे पॉईंट, म्हणजे किती रुपये झाले? एकवीस रुपये झाले. म्हणजे साडेतीन रुपये दराने एक पेन्सिल अशा अर्धा डझन पेन्सिलीचे एकवीस रुपये झाले. आता इथे पुढे काय सांगितले आपल्याला? साडेबारा रुपयांचा एक पेन. बघा, साडेबारा रुपयांचा एक पेन म्हणजेच बारा रुपये पन्नास पैशांचा एक पेन. असे किती पेन घेतले? तर दोन पेन घेतलेत, म्हणून मी इथे काय करायचं आहे? गुणिले दोन. मग बघा, दोन शून्य शून्य, बे पंचे दहा, हातचाला एक, बे दुने चार, चार आणि एक पाच, बे एक्के बे, दोन घरं मागे जाऊया म्हणून इथे शून्य. मग इथे किती आले? पंचवीस रुपये. पेनाची किंमत झाली, दोन पेनांची किंमत झाली पंचवीस रुपये. आता काय सांगितलं, आधी आपण हिशोब करूया की पेन्सिलीचे आणि पेनांचे एकूण टोटल किती होते. मग बघा, हे एकवीस रुपये आणि हे पंचवीस रुपये यांची जर आपण बेरीज केली तर बेरीज किती येते? एक आणि पाच सहा, दोन आणि दोन चार, किती आले? सेहेचाळीस रुपये. आता इथे काय सांगितले, दुकानदारांना पन्नास रुपयाची नोट दिले तर दुकानदार जोसेफला किती रुपये परत करेल? मग इथे काय करायचंय, पन्नास मधून आपलं झालेलं बिल आहे सेहेचाळीस रुपये वजा करायचे आहेत. शून्यातून सहा जात नाही, शून्य कट करायचा, वर घ्यायचा, इकडचं एक इथे घेतलं, इथे राहिले हे चार, दहातून सहा गेले, इथे राहिले हे चार, चारातून चार गेले शून्य, म्हणजेच पन्नास मधून जर सेहेचाळीस रुपये कट केले तर किती रुपये शिल्लक राहतात? चार रुपये. मग दुकानदार जोसेफला किती रुपये परत करेल? तर चार रुपये. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चार रुपये. अठरावा प्रश्न आहे, श्रीकांतने नऊशे रुपयांचे घड्याळ खरेदी केले. त्याने दुकानदाराला दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये व शंभरच्या समान नोटा दिल्या, तर त्याने वीसच्या एकूण किती नोटा दिल्या? आता बघा, श्रीकांतने काय केलेलं आहे, नऊशे रुपयांचं घड्याळ केलं आहे, म्हणजे एकूण रक्कम आहे त्या घड्याळाची नऊशे रुपये. पण आता त्याने दुकानदाराला पैसे देताना मात्र कसं दिले, दहाच्या, वीसच्या, पन्नासच्या आणि शंभरच्या या चारही नोटा समान दिलेल्या आहेत, तर वीसच्या नोटा किती विचारल्या आपल्याला. मग आता बघा, सोपी, खूप सोपा प्रश्न आहे. दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये आणि शंभरच्या समान नोटा आहेत.
समान नोटा. इथे समान नोट आहेत, म्हणजे जेवढी दहाची नोट आहे तेवढीच वीसची आहे, तेवढीच पन्नासची आणि तेवढीच शंभरची आहे. आता इथे काय करायचंय, जे आपल्याला रकमा दिलेत म्हणजे दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये आणि शंभर रुपये असं इथे आपल्याला सांगितले, त्यांची आपण इथे काय करायचे, बेरीज करायची आहेत. बघा शून्य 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 शून्य, एक आणि दोन तीन, तीन आणि पाच आठ, आठ आणि शून्य आठच आणि हा एकाशे एक, एकूण किती झाली यांची बेरीज झाली एकशे ऐंशी. आता काय करायचंय, या एकूण नऊशे रुपयांना एकशे ऐंशीनी भागायचं आहे. बघा इथे या पद्धतीने मी इथे उभा भागाकार करत नाही, इथे मी आडवा भागाकार करते या पद्धतीनं. नऊशे भागिले इथे एकशे ऐंशी, या शून्याला हे शून्य कट केले, अठरा एके अठरा, अठरा पाचशे नव्वद, म्हणजे इथे किती आलं पाच आलं. मग दहा रुपयाची पाच नोट, दहा रुपयाच्या पाच नोटा, वीस रुपयांच्या पण पाच नोटा, पन्नास रुपयांच्या पण पाच नोटा आणि शंभर रुपयांच्या पण पाच नोटा. कारण आपल्याला सांगितलंय काय समान नोट आहेत. मग आपण या पद्धतीने यांची बेरीज केली, काढून घेतली, त्याला नऊशेने भागलं, नऊशेला एकशे ऐंशीने भागलं, उत्तर आलं पाच. म्हणून मी इथे आपण सगळ्या नोटा पाच पाचच्या मांडून घेतल्या. आता आपण ह्या नोटा मांडून घेतल्यावर बरोबर नऊशे रुपये होतात का ते बघूया. बघा दहाच्या पाच नोटा घेतल्या तर किती रुपये झाले, पन्नास रुपये झाले. वीसच्या पाच नोटा घेतल्यावर वीसा पाचा शंभर रुपये झाले. हं? पन्नासच्या पाच नोटा घेतल्या, पाचा पाचा पंचवीस आणि हा शून्य किती झाले अडीचशे रुपये, म्हणजे दोनशे पन्नास रुपये झाले. शंभरच्या पाच नोटा घेतल्या, इथे झाले पाचशे रुपये या पद्धतीनं. आता यांची आपण बेरीज करूया. शून्यांची बेरीज केली तर शून्य आलं, पाच आणि पाच दहा, हातचाला आला इथे एक, पाच आणि दोन सात, आठ आणि एक नऊ, बरोबर नऊशे रुपये झालेले आहेत. म्हणजे नऊशे रुपयाचं त्याने जे घड्याळ घेतले, म्हणजे प्रत्येक नोट किती रुपये किती आहेत, प्रत्येक रुपयांच्या किती नोटा आहेत तर पाच नोट आहेत. मग आपल्याला विचारले वीसची, मग वीसची पण किती नोट आहे तर पाचच आहे. बघा बरं किती सोपं गणित होतं. मग वीसच्या पाच नोटा, म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे एकूण त्याने वीस रुपयांच्या पाच नोटा दिल्या. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाच. एकोणीसावा प्रश्न, स्वराने पंधरा हजार नऊशे ऐंशी रुपयांचा फ्रीज, वीस हजार सातशे चाळीस रुपयांचा दूरदर्शन संच विकत घेतला. तिने दोन हजार रुपयांच्या एकोणीस नोटा दुकानदारास दिल्या, तर दुकानदार स्वराला दहा रुपयांच्या किती नोटा परत करेल? आधी आपण काय करूया, फ्रीजची किंमत आणि दूरदर्शनची जी किंमत आहे त्यांची आपण काय करूया, बेरीज करून घेऊया. मग बघा बरं पंधरा हजार नऊशे ऐंशी अधिक वीस हजार सातशे चाळीस यांची बेरीज बघा, शून्य अधिक शून्य शून्य, आठ आणि चार बारा, हचला आला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि हे सात सतरा, हचला एक, पाच आणि एक सहा, दोन आणि एक तीन. मग आपलं उत्तर किती आलंय फ्रीज आणि दूरदर्शन यांची एकूण बेरीज किती येते? एकूण किंमत झाली छत्तीस हजार सातशे वीस. आता इथे काय सांगितले की त्याने तिने दोन हजार रुपयांच्या एकोणीस नोटा. मग बघा इथे दोन हजारच्या एकोणीस नोटा, मग बघा एकोणीस दुने अडतीस आणि हे तीन शून्य याच्यावर ठेवूया, म्हणजे अडतीस हजार झाले, अडतीस हजार झाले. आता काय सांगितलंय, या एकूण अडतीस हजारमधून बघा एकूण अडतीस हजार त्याने दुकानदाराला दिले, त्याच्यामधून आपलं बिल किती झालेलं आहे? छत्तीस हजार सातशे वीस. यांची काय करायची? वजाबाकी करायची. मग बघा बरं, शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून दोन जात नाहीत, शून्य कट करतो वर घेतो, शेजारची मदत घ्यावी, शेजारी पण शून्य कट केला वर घेतला. या आठातला एक आपण इथे घेतला, इथे राहिले हे सात, या दहातला एक इथे घेतला, इथे राहिले हे नऊ, दहातून दोन गेले इथे राहिले हे आठ, नवातून सात गेले दोन राहिले, सातातून सहा गेले एक राहिले, तीनातून तीन गेले शून्य. मग आपलं उत्तर किती आले? बाराशे ऐंशी. पण हे आपलं उत्तर नाही. आपल्याला प्रश्न काय विचारलाय की एवढे रुपये राहतात, म्हणजे दुकानदाराने त्याला एवढे रुपये दिले पाहिजेत, किती? एक हजार दोनशे ऐंशी रुपये. पण इथे विचारलाय काय प्रश्न, तर दुकानदार स्वराला दहा रुपयांच्या किती नोटा परत करेल. मग दहा रुपयांच्या विचारले, मग दहा रुपयांच्या म्हणजेच या बाराशे ऐंशीला बघा या बाराशे ऐंशीला दहाने काय करायचं आहे? भागायचं आहे, शून्याला शून्य गेले, किती राहिलं? एकशे अठ्ठावीस. मग दुकानदार स्वराला दहा रुपयांच्या किती नोटा देईल? तर एकशे अठ्ठावीस. मग बघा बरं पर्यायामध्ये एकशे अठ्ठावीस आहे, पर्याय क्रमांक चार. बघा या पद्धतीने आपण प्रश्न क्रमांक तेरा ते प्रश्न क्रमांक एकोणीस स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेला आहे. मला खात्री आहे की आपण सर्वांना ही गणितं समजले असतील आणि हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कधी कधी काही कारणांमुळे मला रिप्लाय देणं शक्य होत नाही, पण मी आपणा सगळ्यांचे रिप्लाय वाचत असते, त्यामुळे नक्की रिप्लाय करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.